नमस्कार मित्रांनो, मी अभिनंदन तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा मनापासून स्वागत करतो आपल्या यूट्यूब चॅनलवर, ज्याचं नाव आहे कुबेर. तर मित्रांनो, पुढे जाण्यात एक नम्र विनंती आहे, जर आपल्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून येणाऱ्या सर्व व्हिडिओची नोटिफिकेशन तुम्हाला मिळत राहील. आपण आपल्या यूट्यूब चॅनलवर डेली बेसिसवरती अशाच पद्धतीच्या स्टॉक मार्केटच्या अपडेटबद्दल आपण चर्चा करत असतो. सो सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करून घ्या आणि जास्तीत जास्त लोकांपर्यंत हा व्हिडिओ शेअर करा, जेणेकरून सर्वांना याबद्दल ह्या गोष्टीचा लाभ या ठिकाणी घेता येईल. सो चला मित्रांनो, जास्त वेळ न दवडता सरळ आपण या ठिकाणी व्हिडिओची सुरुवात करूया. सो मित्रांनो बघा, सर्वात प्रथम आता जे रिसेंटली एक अपडेट मला मिळालेलं आहे ते मिळालेलं आहे भारत डायनॅमिक्स लिमिटेडचं. सो मित्रांनो, जसं की तुम्हाला माहितच आहे, ह्यावर सुद्धा मी ऑलरेडी एक व्हिडिओ बनवलेला होता. ही जी कंपनी आहे ती काय करते, एक पब्लिक सेक्टर कंपनी आहे आणि आपल्या इंडियन आर्मीसाठी जे काही डिफेन्स मेकॅनिझम लागतं, जे मिसाईल्स वगैरे जे काही क्षेपणास्त्र लागतात बनवण्याचं काम भारत डायनॅमिक्स लिमिटेड करते. शंभर टक्के मोनोपॉली असलेला स्टॉक आहे. सो रिसेंटली हा स्टॉक जो होता तो स्प्लिट झालेला होता, म्हणजे वन रेशो टू मध्ये हा स्टॉक काय झाला होता ह्या ठिकाणी स्प्लिट झालेला होता. सो मित्रांनो, ह्यामध्ये आता करंटली ह्या स्टॉकने काय केलेलं आहे, डिव्हिडंड ह्या ठिकाणी डिक्लेअर केलेला आहे. डिव्हिडंड जास्त डिक्लेअर केलेला नाहीये, पंच्याऐंशी पैसे पर शेअर ह्या हिशोबाने ह्याने काय केलेलं आहे, डिव्हिडंड डिक्लेअर केलेला आहे. आणि मित्रांनो, करंट प्राइस जर तुम्ही बघितलं चौदाशे एकोणतीस रुपये ह्याचा करंट प्राइस ह्या स्टॉकचा आपल्याला ह्या ठिकाणी दिसत आहे. आता जर व्हॅल्युएशन बघितलं तर व्हॅल्युएशन सध्या मित्रांनो स्टॉकचं खूपच जास्त आहे, पंच्याऐंशीचा पी स्टॉकचा आपल्याला ह्या ठिकाणी पाहायला मिळत आहे. सो मित्रांनो, जर इन्व्हेस्टमेंट करणार असाल सो चांगल्या व्हॅल्युएशनवर हा स्टॉक सध्या आपल्याला मिळत आहे. सो इन्व्हेस्टमेंट करायला तुम्ही ह्या ठिकाणी स्टार्ट करू शकता, जर लॉंग टर्मसाठी जर तुम्ही इन्व्हेस्टमेंट करणार असाल. ओके, आणि राहिला प्रश्न डिव्हिडंडचा मित्रांनो, तर डिव्हिडंडमध्ये जी काही एक्स डेट आहे ती अजून ह्यापर्यंत ह्यामध्ये डिक्लेअर झालेली नाहीये. अर्थातच असे जे स्टॉक्स असतात ते आपण डिव्हिडंडसाठी ह्या ठिकाणी खरेदी करत नाही, तो ह्या ठिकाणी आपण काय करतो, ग्रोथसाठी हे स्टॉक आपण खरेदी करतो. तर मित्रांनो, ह्या ठिकाणी तुम्ही पाहिलं तर एका वर्षामध्ये खूप चांगली ग्रोथ, दीडशे टक्क्यांची ग्रोथ ह्या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळते आणि पाच वर्षांमध्ये तब्बल आठशे त्रेपन्न टक्क्यांची ग्रोथ ह्या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळत आहे मित्रांनो. सो खूप एक्स्ट्रॉर्डिनरी स्टॉक आहे, ह्याबद्दल आपण बऱ्याच वेळेला ह्या ठिकाणी चर्चा केलेली आहे. सो इन्व्हेस्टमेंट करणार असाल सो सध्या खूप चांगल्या व्हॅल्युएशनवर हा स्टॉक आपल्याला मिळतोय असं मला ह्या ठिकाणी वाटतंय आणि मार्केट करेक्शन्समध्ये हा स्टॉक तुम्ही नक्कीच ह्या ठिकाणी ग्रॅब करू शकता. सो चला आता आपण नेक्स्ट अपडेट बद्दल ह्या ठिकाणी माहिती घेऊया. Tata chemicals बद्दल ह्या ठिकाणी नेक्स्ट अपडेट आहे. जे काही ग्लोबल ब्रोकर्स आहेत, दिग्गज ब्रोकर्स आहेत, मॉर्गन स्टॅनली, त्यांनी ह्यामध्ये एक खूप निगेटिव्ह आणि नकारात्मक अशी प्रतिक्रिया ह्या ठिकाणी आपल्याला दिलेली आहे असं आपल्याला ह्या ठिकाणी दिसत आहे. तर मॉर्गन स्टॅनलीने ह्या ठिकाणी सांगितलेलं आहे की स्टॉकचं जे काही प्राइस आहे Tata chemicals या स्टॉकचं प्राइस ते साधारणतः आठशे त्रेचाळीस रुपयेपर्यंतचा लो ह्या ठिकाणी बनवू शकतो बनवू शकतं. हा जो काही त्यांचा अंदाज होता तो नऊशे रुपयांच्या आसपास होता, म्हणजे नऊशे रुपयांपर्यंत स्टॉकचं प्राइस ह्या ठिकाणी ड्रॉप होऊ शकतं. पण आता त्यांनी आपली जी काही रेटिंग आहे ती आणि आणखीन खाली केलेली आहे या स्टॉकबद्दल, आठशे त्रेचाळीस रुपयापर्यंत ह्या स्टॉकचं प्राइस ड्रॉप होऊ शकतं असं यांनी ह्या ठिकाणी सांगितलेलं आहे. शुक्रवारच्या ट्रेडिंग सेशनमधलं क्लोजिंग प्राइस एक हजार साठ रुपये पंच्याहत्तर पैसे इतकं होतं आणि साधारणतः झिरो पॉईंट चोवीस पर्सेंटच्या डाऊनफॉलने हा स्टॉक या ठिकाणी काय झाला, बंद झाला. तर तुम्ही एक महिन्यामध्ये बघितलं तर हा स्टॉक कम्प्लिटली साईडवेज होता आणि सहा महिन्यापासून हा स्टॉक कम्प्लिटली या ठिकाणी साईडवेज आहे. वन इयर रिटर्न जरी मित्रांनो तुम्ही बघितले तरी वन इयर रिटर्न सुद्धा काही खास या ठिकाणी विशेष आपल्याला या ठिकाणी दिसत नाही आहेत, कारण ऑब्व्हियसली स्टॉकची जी काही कंडिशन आहे सध्या जी पिऊ पुअर सेल्स ग्रोथ आहे त्याच्यामुळे हा स्टॉक काय करतोय सध्या अंडर परफॉर्म या ठिकाणी करत आहे या ठिकाणी. ओके, सो मित्रांनो ह्या ठिकाणी पाहू शकता की ह्या ठिकाणी कंपनी काय करते तर इंडियन मल्टीनॅशनल कंपनी आहे आणि ह्या ठिकाणी जनरली जे क्रॉप प्रोटेक्शन केमिकल्स आहेत आणि स्पेशालिटी केमिकल्स आहेत इंडस्ट्रीसाठी लागणारे त्यांचं प्रोडक्शन ही कंपनी करते. सो ह्याच्यामध्ये आपण इन्व्हेस्टमेंट करणं योग्य ह्याविषयी आपण जरा चर्चा करूया. लॉंग टर्मचा जर रिटर्न बघितला तर अर्थातच खूप चांगले रिटर्न्स याने लॉंग टर्ममध्ये या ठिकाणी दिलेले आहेत. पाच वर्षाचे रिटर्न जर तुम्ही पाहिले तर दोनशे त्र्याऐंशी टक्क्यांचे रिटर्न्स याने पाच वर्षामध्ये दिलेले आहेत. सो आता आपण ह्याच्या फंडामेंटल्स बद्दल चर्चा करूया. फंडामेंटल्समध्ये पी थोडासा रिझनेबल मला वाटत नाही, पंचावन्नचा पी हा खूप जास्त हाय पी असतो. सो ह्या ठिकाणी मित्रांनो आता जर तुम्ही पाहिलं तर प्रॉफिट अँड लॉस स्टेटमेंट बद्दल, पण त्याआधी आपण बघूया की कंपनीमध्ये काय प्रॉब्लेम्स आहेत. सो गेल्या पाच वर्षापासून ओके कंपनीमध्ये जी काही सेल्स ग्रोथ आहे थोडीशी ह्या ठिकाणी पुअर आहे, त्याच्यामुळे आपल्याला ह्याचा परिणाम स्टॉकच्या प्राइसवर होताना दिसत आहे. नेट प्रॉफिटचा जर तुम्ही विचार केला तर मित्रांनो नेट प्रॉफिट जे आहे ते अर्थातच ह्या ठिकाणी वाढत गेलेले आहेत आणि त्याचबरोबर आपण जर कर्जांचा ह्या ठिकाणी विचार केला कंपनीवर असलेला तर कर्ज सुद्धा ह्या ठिकाणी मित्रांनो काय झालेले आहेत कंपनीची म्हणजे कमी होत गेलेली आहेत. म्हणजे कर्ज आणि नेट प्रॉफिट ह्या गोष्टी काय आहेत ह्यामध्ये बॅलन्समध्ये आहेत. जर आपण डिव्हिडंड यील्डचा मित्रांनो विचार केला तर डिव्हिडंड यील्ड काही खास या स्टॉकची दिसत नाही. एक पॉईंट एक्केचाळीस टक्क्यांची डिव्हिडंड यील्ड आहे, एक रिझनेबल आणि चांगली डिव्हिडंड यील्ड आहे असं आपण या ठिकाणी म्हणू शकतो. आणि शेअर होल्डर पॅटर्न जर बघितला तर शेअर होल्डर पॅटर्न्समध्ये पण काही विशेष असे चेंजेस या ठिकाणी झालेले नाही आहेत. सगळ्या गोष्टी जिथे तिथेच ह्या ठिकाणी स्थिर आहेत. म्हणजे अर्थातच ह्या ठिकाणी F I Is, D I Is, government, public okay आणि प्रमोटर्स यांना अजूनही या स्टॉकबद्दल खूप जास्त काय आहेत अपेक्षा आहेत. अर्थातच ह्या स्टॉकमध्ये जर मेजर प्रॉब्लेम काय असेल परफॉर्म न करण्याचा, सो ऑलरेडी जी काही ग्रोथ होती ती ह्या स्टॉकमध्ये झालेली आहे आणि आता केमिकल सेक्टर जे आहे ते मोस्ट कॉम्पिटेटिव्ह सेक्टर आहे, ही गोष्ट तर तुम्हाला माहीतच आहे. त्याच्यामुळे ह्या गोष्टींचा ह्या ठिकाणी परिणाम होत असतो. लॉंग टर्मसाठी हा स्टॉक चांगल्या पद्धतीने परफॉर्म करेल. अर्थातच एका दिग्गज इंडस्ट्रीचं नाव ह्या स्टॉकशी या ठिकाणी जोडलं गेलेलं आहे. सो अर्थातच लॉंग टर्ममध्ये हा स्टॉक नक्कीच चांगल्या पद्धतीने परफॉर्म करेल. तर मित्रांनो I hope का व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया पुढील व्हिडिओमध्ये. तोपर्यंत good bye, take care and a good time. Thank you very much all of you.